स्वराज्य प्रेरिका राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आऊसाहेबांची व हिंदू धर्माची पताका कीर्ती ज्यांनी विदेशापर्यंत पोहोचवली, युवकांचे प्रेरणास्थान स्वामी विवेकानंद यांचा ज जन्मोत्सव शेंबाळपिंपरी येथे साजरा करण्यात आला. विठ्ठल रुक्मिणी मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, प्रमोद महाजन कौशल्य विकास केंद्र या ठिकाणी पूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार निलेश गोपाल चावडीकरांनी श्रीमद भगवद गीता भेट म्हणून आयोजकांना दिले. कार्यक्रमाला पोलीस कर्मी, गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार मंडळी उपस्थित होते. सर्व कार्यक्रम शांततेत पार पडला. पुसद तालुका प्रतिनिधी शेख फिरोज गनी, इसापूर धरण.
निमित्त पोलीस स्टेशनतर्फे एक ज्ञानाची भेट म्हणून आपल्या सर्वांसाठी एक भेट आणली आहे. मी ताईंना भेट देतो. आज ते आपल्या वाचनालयात मुलांच्या कामाला येईल. या ताई.